तिसऱ्या श्रावण सोमवारी वडाळा महादेव सप्ताहाची सांगता. वडाळा महादेव ग्रामस्थांच्या वतीनं 179वा श्री योगीराज गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाची मागणी. सप्ताहातील काला म्हणजे वारकरी संप्रदायाचं परंपरेप्रमाणे भगवान श्रीकृष्णाचे बालचरित्राचे वर्णन करण्याची प्रथा. देव आणि ब्रह्मरूपी ऐक्य म्हणजे काला असल्याचा उपदेश महंत रामगिरीजी महाराज यांनी वडाळा महादेव येथील महादेव मंदिर प्रांगणात सुरू असलेल्या सप्ताहाचे सांगता काल्याचे कीर्तनातून भाविकांना केला. वडाळा महादेव येथील पुरातन जागृत शिवकालीन त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात सालाबादाप्रमाणे यावर्षीही श्रावण शुद्ध 10 सोमवार दिनांक 4 ते सोमवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 दरम्यान हरिभाऊ महाराज मंडलिक, रामभाऊ महाराज, विक्रम महाराज यांच्या आधिपत्याखाली श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम सप्ताह पार पाडला. या सप्ताह काळात दररोज सायंकाळी योगी माणिकनाथजी महाराज माऊली संस्थान, मधुसूदनजी महाराज पिंपळवाडी आश्रम, बाळासाहेब महाराज रंजाळे खैरी निमगाव, नवनाथ महाराज म्हस्के बाभळेश्वर, शालिनीताई इंदोरीकर ओझर आश्रम, शिवशाहीर अक्षय महाराज उगले जेऊर हैबती, प्रकाशानंदगिरी महाराज श्री क्षेत्र देवगड यांची श्रुश्राव्य कीर्तने पार पडली. सोमवार दिनांक 11 ऑगस्ट तिसऱ्या श्रावणी सोमवारी सकाळी हजारो महिला आणि पुरुष आबालवृद्ध भाविकांच्या उपस्थितीत महंत रामगिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य काल्याचे कीर्तनानं या कार्यक्रमाची सांगता झाली. यदसे चरित्र केले नारायणी या श्रीकृष्ण चरित्र गवळणपर अभंगवाणीतून उपदेश करताना महाराज प्रारंभी म्हणाले की वडाळा महादेव हे बेटाशी जोडलेलं गाव असून सेवेकरी महिला मंडळ बेटाच्या सेवेत कार्यरत असतात. सेवेसाठी प्रत्येक महिन्यातील 14 व 21 तारखेला सेवेकरी भगिनी बेटात येत असतात. गावातील पुरातन त्र्यंबकेश्वर मंदिरातील सप्ताहाची सांगता दरवर्षी तिसऱ्या सोमवारी असते. या तिसऱ्या सोमवारचा तिथीशी संबंध येत नाही. आमचे दैनंदिन कार्यक्रम तिथीनुसार असल्यानं या दिवशी थोडी धावपळ करावी लागते. श्रावण महिन्यात भगवान शिवाची उपासना केली जाते. सर्वत्र परमार्थच परमार्थ असतो. पवित्र श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदरच्या महिन्यात काय असते? महाराजांनी भाविकांना प्रतिप्रश्न विचारल्यावर भाविक गंभीर मुद्रेने पाहू लागले. श्रावणातच देवदेव करावे, इतर महिन्यात करू नये असं नाही, तर महिन्यात दिवसभर क्षणाक्षणाला परमार्थ हा केलाच पाहिजे. श्रावण महिन्यात शेतात खरीपातील पिकांच्या अंतर्गत मशागतीची कामं आटोपलेली असतात. पूर्वीच्या काळात सर्वत्र पाऊसच पाऊस असायचा. त्या कालखंडात श्रावण महिन्यात परमार्थासाठी भरपूर वेळ असायचा, म्हणून श्रावणात प्रथा पडली. देव आणि ब्रह्मरूपी ऐक्य म्हणजेच काला. ब्रह्मसत्य हे वेदांचं सार असल्याचं आद्य शंकराचार्यांनी म्हटलं आहे.
या सांगता काल्याचं कीर्तन प्रसंगी महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी श्रीकृष्ण लीला वर्णन करताना कृष्ण बालहट्ट, चौर्य लीला अशा विविध कृष्ण लीलांचं वर्णन महाराजांनी यावेळी केलं. या प्रसंगी माजी आमदार भानुदास मुरकुटे, अशोकचे संचालक नीरज मुरकुटे, रामभाऊ महाराज नादिकर, सरलाबेट विश्वस्त मधुकर महाराज, सिद्धार्थ मुरकुटे यांच्यासह गावातील राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. वडाळा महादेव ग्रामपंचायत विविध कार्यकारी सोसायटी, सर्व पदाधिकारी, भजनी मंडळ, ग्रामस्थ यांनी सप्ताह यशस्वीतेने पार पाडण्यासाठी श्रम घेतले. तसेच श्री योगीराज गंगागिरीजी महाराज अखंड हरिणाम सप्ताह 179वा वडाळा महादेव पंचक्रोशीत द्यावा अशी मागणी देखील या प्रसंगी करण्यात आली. वडाळा महादेव येथील लोकांनी ही मागणी महाराजांना केली. आपण पाहतात India super news Marathi. Bureau chief Rajendra देसाईंसह पत्रकार भाऊसाहेब काळे.